हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज संडे आहे म्हणजे रविवार, आणि आज संडेची बऱ्याच जणांची म्हणजे फन डे असतो, पण माझं तसं नसतं, माझं सगळे दिवस मला सारखेच असतात. तर आज खूप सारे केक बनवायचे आहेत शॉपलाही आणि ऑर्डरसुद्धा आहेत. तर शॉपचे जे केक आहेत तर ते जवळपास संपलेत, म्हणजे दोनच केक राहिलेत काल. एक माझ्या डोळ्यावर खूप अंधार येतोय. हां, आणि ऑर्डरसुद्धा आहेत, म्हणजे ऑर्डर किती आहेत तर दीड दीड किलोच्या दोन ऑर्डर आहेत आणि एक ट्रफल केकची ऑर्डर आहे अर्धा किलोची, तीही तुमच्यासोबत शेअर करेन. आणि शॉपला साधारणतः एक दहा बारा केक तर आपल्याला बनवावेच लागतील. तर तुमच्याशी थोडक्यात शेअर करतेच. एक दोन बॅच तर मी करून घेतल्यात, कारण ते मला लगेच करून शॉपला पाठवावे लागतील, तेव्हा मी ऑर्डरचे करून फ्रीजमध्ये ठेवेन, कारण इतकी जागा पण होत नाही. दहा बारा बसतात आरामात. खरं तर त्या जर रॅक घेतल्या ना तर त्या रॅकमध्ये बसतील, पण मी नाही अजून घेतल्या त्या रॅक, मला इतकी फारशी गरज येत नाही. ऑर्डरचे लावून घेतले ते तुमच्याशी शेअर. तर इथे हे जे बेस आहेत हे मी सगळे ऑर्डरचे लावून घेतलेत आत्ता, आणि जे शॉपचे आहेत ते माझे झालेत. एक क्रीमसुद्धा मी जस्ट बीट करून घेतली, फ्रीजमध्ये ठेवले, कारण मला आता केक बनवायला घ्यायचे आहेत सुद्धा. आणि जे ऑ ऑर्डरचे सॉरी शॉपचे आहेत ते बेस दाखवते. तर इथे बघत असाल तर हे खूप सारे बेस आपले रेडी झालेले आहेत. Rasmalai, pineapple, kulfi falooda, white forest, chocolate, black forest हे सगळे असे छान मी रेडी करून घेतले. तर या पद्धतीने दोन बॅचेस ह्या झाल्या आहेत. संडे म्हटलं की मुलं लवकर उठत नाहीत, पण आपल्याला तर उठवावंच लागतं आणि एक वेळ ते स्कूल परवडतात. कसं होतं, स्कूलमुळे आपण लवकर उठतो आणि टिफिनसुद्धा होतात, मुलं जातात. पण आज संडे असल्यामुळे उशिरा उशिरा चाललं आहे सगळं, आणि मला तर संडे वगैरे काही फरक पडत नाही, सगळे दिवस आपल्याला सारखेच केक तर बनवावेच लागतात. काल कमेंट आली होती एक, ताई तुम्ही शॉपचे केक स्वतःच बनवता की कुणी कामगार ठेवलाय? अजिबात नाही, मी स्वतःच बनवते. इतकं इतकंही सांगते की आता सध्या मावशी नाही आहेत, सगळी घरातली कामं पाहून मला सगळे केकही करावे लागतात. मावशींच्या आई ज्या आहेत त्या एक्सपायर झाल्या होत्या, त्याच्यामुळे मावशी आल्या नाही थोडे दिवस, म्हणजे येणार येत नाही आहेत सध्या तरी, येणार आहेत पण त्या थोडंसं आता प्रत्येकाला दुःख हे होतं त्यामुळे. तर असो, चला आता केक बनवायला सुरुवात करते, पुन्हा शेअर करते. तर आता मी जी तयारी आहे ती केलेली आहे आणि हे बघा बेस आणलेत तिकडं ठेवलेले, आणि यामध्ये खाली पायनॅपल आहे आणि हे जे आहेत तर ते हे रसमलाई आहेत. मला बरोबर समजतात कारण मी फ्लेवर्स टाकते त्याच्यामुळे, आणि खूप छान होतात खरं तर फ्लेवर्समुळे. आणि मी काय म्हणतात की इसेन्स वापरते. आता मोठमोठ्या शॉपमध्ये इसेन्स वापरत नसतील, मला माहीत नाही, मला कुणाला काही कराय बोलायचं नाही आहे, पण मी स्वतः प्रत्येक केकमध्ये इसेन्स वापरते, कारण त्याने प्रॉपर टेस्ट म्हणतो तर ती मेंटेन होते. असो आता हे केक बनवायला सुरुवात करते. सगळी तयारी मी तुमच्याशी थोडक्यात पहिली शेअर करते. अगोदर फ्लेवर्ड बनवून घेते आणि मग चॉकलेटचे बनवते. आता इथे बघा हे सगळे बेस मी घेतलेले आहेत आणि त्यानंतर आहेत क्रश जे जे मला बनवायचे आहेत आणि इथेही काही बेस आहे. इकडे माझी तयारी जे पाहिजे मला ते मी जवळ घेते आणि या पद्धतीने चला सुरुवात करते. आता हे जी तयारी झाली आहे सगळी केक बनवून घेते आणि मग डायरेक्ट तुमच्याशी बोलते. आता हे सगळे मी क्रमकोट करून घेणार आहे, तोपर्यंत आपले ऑर्डरचे होत आहेत. ऑर्डरचे दीड दीड किलोचे दोन आहे आणि एक हाफ के जीचा ट्रफल केक आहे, त्यामुळे तर चला आता सुरुवात करणार आहे. पुन्हा बोलते तुमच्याशी. अजून मुलं उठली म्हणजे वरद उठला आहे, अजून दीदी उठलेली नाही आहे. आवरते हळूहळू, संडे आहे, फारसा हे नाही असं. चला आवरते. तर माझे केक जे आहेत ते सगळे क्रमकोट झालेत आणि जे आपल्या ऑर्डरचे केक आहेत त्याचेसुद्धा बेस इथे रेडी झालेले आहेत. अजून मी बाहेर काढले नाही, आता एक एक करून मला काढावा तर लागणारच आहे. तर या पद्धतीने. आणि आता पुन्हा एक क्रीम मला बीट करावी लागणार आहे, कारण क्रीम आपली संपलेली आहे. मी तुम्हाला क्रमकोट करून ठेवलेले जे दाखवते, जे शॉपचे आहेत ते मी माझे झालेले आहेत आणि आता हे राहिलेले आहेत ऑर्डरचे. तर ऑर्डरचे दीड दीड किलोचे दोन म्हणजे एकाच ठिकाणी जाणार आहेत ते, एका मुलीचा आणि एका मुलाचा असा बड्डे आहे. आणि जो ट्रफल केक आहे हाफ के जीचा, तर त्यांना न्यायचा, त्यांनी एकदा मागे नेलेला आहे. तोही कसा करते हे तुमच्याशी शेअर करतेच. आता बेस वगैरे काढून घेते, डिमोल्ड करते आणि पुन्हा. आता इथे बघा बेस जे आहेत ते दीड किलो म्हणजे हा आणि हा कुल्फी फालुदा आहे. हे दोन्ही ब्लॅक फॉरेस्ट आहे आणि हा जो आहे हा पण अर्धा किलोचा ट्रफल बनवायचा. हा मी पाच इंचाच्या टीनमध्येच बनवला आहे, पण हाफ के जी आहे. आणि हे दोन्ही अर्धा किलो म्हणजे दीड किलो ब्लॅक फॉरेस्ट आणि हा दीड किलो कुल्फी फालुदा. तर एवढ्या ऑर्डरचे आता बनवायचे आहेत. त्याचसोबत आता जे क्रमकोट झाले तेही दाखवते. कसं आहे, अजून साडेदहा वाजलेत I think, साडेदहा वाजलेत आणि माझे जवळपास बारा केक जे आहेत ते क्रमकोट झालेत. लवकर करून घेतलं म्हणजे बरं पडतं, शॉपचे करायचे आणि ऑर्डरचे करायचे. ऑर्डरच्या केकचं शूट करेन म्हटलं म्हणजे तुमच्यासोबत मला छान केक शेअर करता येतील, जरा छान वेगळं काहीतरी करूयात. आणि अजून काम तर सगळं बाकी आहे, स्वयंपाक तर काहीच नाही, कपडे वगैरे, कारण आंघोळी बाकी असल्या की कपडे लावता येत नाहीत, सगळी कामं अर्धवट पडून राहतात. तर आता क्रमकोट केलेले अगोदर दाखव. तर हे बघा, इकडे आहेत चार आणि इकडे आहेत आठ. तर या पद्धतीचे आहेत आपले हे बारा केक. जे शॉपचे आहेत ते मी करून घेतलेत, आता बाकीचेही करते. तर आता बऱ्यापैकी काम आवरलेलं आहे आणि केक करायला घ्यायचे फायनल. हे जे दीड दीड किलोचे आहेत हे इकडे बाजूला ठेवून घेतलेत आणि इकडे मी माझी तयारी करून घेतली. तर क्रीम काढली आहे, त्यानंतर व्हाईट फॉरेस्ट व्हाईट फॉरेस्टसाठी व्हाईट चॉकलेट किसलेलं मी किसून ठेवत असते. ब्लॅक फॉरेस्टसाठी डार्क कंपाऊंड आहे आणि इकडे टर्न टेबल वगैरे सगळी माझी तयारी झाली आहे. झाला मी केक झाली की पुन्हा थोडं क्लीन करून ठेवते, कारण खूप पसारा होऊन जातो. आणि कुल्फी फालुदा आणि रसमलाई दोन दोन आहेत, तर त्यासाठी इकडे दीदी जी आहे तर ती जे बदाम आहेत तर ते किसते. तर त्या दिवशी जस्ट कमेंट आली होती की ताई बदाम कशाने किसता, तर दाखव गं ती. तर हे बघा, ही एक छोटीशी किसणी आहे, म्हणजे याला स्लायसर म्हणू शकता. दहा ते वीस रुपयात मिळून जातं. आणि दीदी मला यामध्ये छान असं किसून देते, त्याची किसही एकदम छान होतं हे बघा. तर या पद्धतीने आणि दीदी आता मला किसून देणार आहे. तोपर्यंत मी व्हाईट फॉरेस्ट आणि ब्लॅक फॉरेस्ट करून घेते. इकडे मशीन लावून दिले आणि जी इनर्स आहेत तर ते मी हाताने धुत असते, मला नाही आवडत त्यात लावायला. आणि बाकी बरं बरंचसं असतं, पायपुसणे असतात, त्यानंतर नॅपकिन्स वगैरे असतात माझे केकचे इथले, कारण रोज म्हटलं तरी ऑर्डर्स असतातच आणि नॅपकिन्स असतातच एखाद दोन तरी. रोजच्या रोज धुतलं म्हणजे छान वाटतं आपल्यालाही. तर चला आता हे केक करून घेते आणि झाल्यावर डायरेक्ट तुम्हाला दाखवते. तर आता केक जे आहेत तर ते रेडी झालेले आहेत, बारा केक जे शॉपचे आहेत ते मी करून घेतलेत. आज तर तुम्हाला सांगू का, स्वयंपाकाला सुद्धा मला वेळ नाही आहे आणि भूक तर इतकी लागली आहे, त्याच्यामुळे आता आज मी वडापाव आणून खाणार आहे आणि मुलांनाही सांगणार आहे आणि आहोंना पण सांगणार आहे आजच्या दिवस वडापाववरती दिवस काढा, कारण मला अजून दोन दीड किलोचे, एक ट्रफल अर्धा किलोचा आणि आणि एक एक किलोची पायनॅपलची ऑर्डर आलेली आहे आत्ता. तो बेस वगैरे झाला आहे आणि वाजले जवळपास घड्याळात एक पावणे एक झालेला आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, उलटं दिसत असेल. आणि हे केक म्हटलं तुम्हाला दाखवावेत जवळून, म्हणजे हे शॉपला जातील तर अगोदर केक दाखवते. इथे बघा, हे जे केक आहेत हे आपले रेडीसुद्धा झालेत आणि एकदम छान असे दिसत आहेत. तर हा आहे ब्लॅक फॉरेस्टचा दोनशे रुपयांचा हा आहे रसमलाई अर्धा किलोचा, त्यानंतर हा आहे चॉकलेटचा अर्धा किलो, त्यानंतर अगेन एक चॉकलेटचा हाफ के जी, त्यानंतर हा आहे बटरस्कॉच हाफ के जी. बटरस्कॉचवरती बटरस्कॉचचे नट्स टाकलेत, म्हणजे आहोंनाही कळतं की कोणता केक कोणता आहे. ॲक्च्युली बटरस्कॉचला मी अशी डिझाईन करत असते वेबची, पण आज पायनॅपलला करून बसल्यामुळे बटरस्कॉच असा प्लेन ठेवला आहे, पण छान झाला आहे. मला आज बटरस्कॉच केक खूप आवडला. आणि हा झालेला आहे पायनॅपल, पायनॅपलला या पद्धतीने बनवला आहे. बेकरीत द्यायचे म्हणजे शॉपला द्यायचे म्हटल्यावर शॉपसारखेच बनवावे लागतात. आणि हा जो आहे हा आहे अर्धा किलो व्हाईट फॉरेस्ट. हां, तर ही डिझाईन एवढी जाड कशी अशी एक कमेंट आली होती, तर आता त्याच्यावरती मी एक स्पेशल तुम्हाला व्हिडिओ बनवते, मी कोणते नोझल वापरते काय, तर निवांत असले का नक्की बनवेन. हे दोन आहे अर्धा अर्धा किलोचे ब्लॅक फॉरेस्ट. आता बनवतानाही बघा इथे मी रोजेट्स ठेवलेत आणि इकडे कंटिन्यूची बॉर्डर केली आहे, म्हणजे ठे बघतानाही कस्टमरला थोडं वेगळं वाटलं पाहिजे. आता हा जो आहे चॉकलेटचा, ह्याला मी कुठेही क्रीम वापरली नाही, रोझेट्स काढले आणि त्याला व्हाईट बॉर्डर, म्हणजे दोन्ही वेगळे डिफरंट वाटले पाहिजेत, कस्टमरला चॉईसला पाहिजे, कारण सेम सेम करून नाही चालत. आणि हा जो आहे हा रसमलाई आणि हाही रसमलाई, पण हा थोडासा डार्क आणि यावरती थोडेसे रोजेट्स बनवलेत. सारखे फोन येत आहेत मला मध्ये मध्ये. आणि यावरती मी कंटिन्यूची जी बॉर्डर म्हणजे बॉर्डर बनवली आहे. आणि हा आहे कुल्फी फालुदा, त्यावरती रोजेट्स बनवलेत शेजारी शेजारी, आणि ह्याच्यावरतीही बनवलेत, पण ह्याच्यावरती थोडेसे गॅपने बनवलेत. तर या पद्धतीचे आहेत आजचे केक्स, खूप छान असे झालेले आहेत. मला बटरस्कॉच केक सगळ्यात जास्त आवडला. तुम्हाला यातला कुठला आवडला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि फ्लेवर्ड जेल मी वापरत असते, जेलचे डबे आणत असते. आता हे पायनॅपलचं जेल रेडीमेड आहे आणि हे बटरस्कॉच फ्लेवरचंच जेल आहे. आणि गनाश तर मी बनवलेलं वापरते. किती शायनी आणि किती सुंदर केक झाले तुम्ही बघा, एकदम प्लेन गनाश तयार होतं. तुम्ही जस्ट रिसेंटली एक व्हिडिओ मी टाकलाय, त्यावरती जाऊन बघू शकता. तर या पद्धतीचे केक आहेत, हे कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता बऱ्यापैकी आवरले, पण एक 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 केकची ऑर्डर येतच गेली आहे. तर आता जे शॉपचे बारा केक गेले, त्यानंतर एक दीड किलोचे दोन केक मी क्रमकोट करून ठेवले, त्याचं शूट केलेलं आहे. त्यानंतर एक किलोचा एक पायनॅपल आहे, तोही बनवून ठेवला, त्याचं नाही शूट केलं. बनवून म्हणजे फक्त क्रमकोट केला आहे, त्याला आता फायनल करायचा आहे. आणि एक ट्रफल केक आहे अर्धा किलोचा, त्याचं ट्रफल बनवून ठेवले, त्याचं बाकी शूट केले. आणि अजून एक चॉकलेट केकची ऑर्डर आली एक किलोची, पण लकीली मी एक बेस जो आहे एक किलोचा एक्स्ट्रा करून ठेवला होता. कधी कधी अचानक फोन येतो आणि मग काय करायचं असं होऊन जातं, म्हणून मग आता तो अगोदर बनवते, कारण जवळपास वाजलेत सव्वा तीन.
हे बघा सव्वा तीन वाजलेत. केक जे आहे ट्रफल केक पूर्ण राहिला आहे, फक्त ट्रफल बनवून ठेवले सेट होण्यासाठी. आणि दीड दीड किलोचे दोन केक बनवायचे. आज पूर्ण इतकी धावपळ झाली आहे खरं तर, पण असं थोडं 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 तुमच्याशी शेअर करतेच आहे मी. आणि आता आत्ता जस्ट एक व्हिडिओ एडिट करून धनश्री केक्सला अपलोड केला. ॲक्च्युली मी अगोदर करत असते आदल्या दिवशी वगैरे, पण ना रात्री नाही करणं झालं. रात्री कसं होतं, खूप थकून जाते मी आणि मग नाही होत एडिट, सकाळी करते मी. आणि आत्ता जस्ट व्हिडिओ एडिट करून टाकला, एकदम घाईघाईत केला आणि टाकून दिला. आणि एक ब्लॉग चॅनलवरतीही आलेला आहे. तर चला सव्वा तीन वाजलेत, आता केक करून घेते भरभर आणि मग तुम्हाला दाखवते. बरं जे झाले ते घेऊन. हॅलो हॅलो फ्रेंड्स, तर आता जे दोन रेडी झालेले आहेत एक एक किलोचे ते तुम्हाला दाखवते, कारण ते शूट केलेले नाही आहेत. आणि आता वरच जवळ पाठवायचे दुकानात. <laughs> काय रे इकडे एक मिनिट. तर वरदला सांगते की माझा एक ट्रायपॉड होता काल, म्हणजे एक अजून एक ट्रायपॉड आहे, तर तो तिकडे राहिला दुकानात. काल मी ती दुकानात गेले होते, एक व्हिडिओ बनवायचा होता त्याच्यामुळे नेला होता. आणि वरदला म्हटलं की घेऊन ये, तर वरद मला इतका बोल <laughs> वरद खूप बोलत होता, खरं तर शूट करून घ्यायला पाहिजे होतं. आणि झोपेतून उठलंय पिल्लू आणि केक घेऊन चालले. आज सुट्टी आहे, संडे आहे, त्याच्यामुळे चार वाजले. जे अर्जंट केक आहे, जा एक किलोचे केक तुला येतील का काढता? बॉक्स आन्सर मी आणते. तर आता ना जे दोन दीड दीड किलोचे होते तर ते करायचेत. आणि इकडे शूटचं शूटिंगचं पूर्ण सेटअप तयार केलं आहे मी, म्हणजे आपला आहेच आहे सेटअप, म्हणजे इतका काय खूप भारीतला नाही, जे आहे ते आहे. ते दोन्ही केक शूट करायचे आहेत त्याच्यामुळे. आणि आता ह्याच्याकडे हे दोन केक पॅक करून देते. दाखवायचं कारण असं, जे शूट करणार आहे ते धनश्री केक्सला तुम्हाला पाहायला मिळतील, पण जे शूट करणार नाही आहे ते कमीत कमी डिझाईन तरी पाहायला मिळतील. कारण पहिले मी तुम्हाला बारा दाखवले आणि आता हे दोन एक एक किलोचे दाखवते. एक द्यायचा आहे आणि दुसराही ते पाच वाजता घ्यायला येणार आहे. चार चार वाजले, हे बघा चार वाजलेले आहेत. तर इथे बघा हा आहे पायनॅपलचा एक किलोचा, खूप घाईत बनवला ॲक्च्युली. आणि हा आहे एक किलो चॉकलेट, हाही त्यांना पाच वाजता हवा आहे, हाही द्यायचा आहे. आणि म्हटलं चला हे दोन्ही तुमच्याशी शेअर करते आणि पुढचे केक करायला घेते. तर हे दोन्ही केक तुम्हाला कसे वाटले? वरद आता घेऊन जाणार आहे शॉपला. तर जस्ट आवरलेला आहे आणि दिवाबत्ती वगैरे झाली आहे, जवळपास सहा वाजून गेले ते. आत्ताशी माझं सगळं आवरलं. आज जराशी पाय दुखत आहेत, माहीत नाही का, पण थोडेसे दुखत आहेत. आणि ही चाचणं खूप झाली आहेत, कशामुळे काय माहीत नाही, पण खूप झाली आहेत मध्ये मध्ये.
तर छान दिवाबत्ती केली आहे, संध्याकाळची वेळ झाली आहे आता. आणि केक जे आहेत दीड दीड किलोचे जे दोन आहेत तर ते शॉपला जायचेत आणि एक ट्रफल बनवला आहे तो मात्र मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि जे दीड दीड किलोचे ते नाही दाखवणार, ते आपल्या धनश्री केक्सला तुम्हाला पाहायला मिळतील. आणि अगोदर ट्रफल केक दाखवते. तर हा बनवलेला आहे ट्रफल केक आणि मॉम असं नाव मी त्यावरती लिहिलेलं आहे. खूप सुंदर झालेला आहे, अगदी परफेक्ट ट्रफल कसं बनवायचं हे सगळं मी सांगणार आहे. पण हो, धनश्री केक्सला खूप सुंदर खूप सुंदर खूप सुंदर झालं आहे. असं वाटतं आत्ता खाऊन घ्यावं की काय, पण कस्टमरचं आहे आणि आता ॲक्च्युली ह्याचं वजन खूप झालं आहे आणि ते मला देणार आहेत फक्त पाचशे रुपये. पण असो, एकदा शब्द गेला म्हणजे गेला, पुन्हा पुन्हा आपण काही हे करणार नाही. तर मला तर फार आवडला केक. आणि परफेक्ट ट्रफल कसं बनवायचं हे जर पाहायचं असेल तर धनश्री केक्सला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, अजून जर केलं नसेल तर, कारण तिकडे ह्याची रेसिपी लवकरच अपलोड होणार आहे. बघा खूपच छान झालेला आहे आणि या पद्धतीने बनवला आहे केक. तर आता केक ठेवून देते आणि पुन्हा बोलूया. तर खूप छान झाला आहे ना ट्रफल केक, मला तर खूप आवडला. ॲक्च्युली मला चॉकलेट जास्त आवडत नाही, पण असं वाटत होतं की ट्रफल केक केक बघून खाऊन घ्यावा असं. बॉक्स बनवते जे जी दीड दीड किलोचे दोन आहेत ते एकाच ठिकाणी सेलिब्रेशन आहे, दोन वेगवेगळ्या मुलांचं आहे. एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे, म्हणजे बहीण भावांची दोन मुलं आहेत. तर त्यांचा बड्डे आहे आणि तिकडे जाणार आहे केक ते दीड दीड किलोचे दोन. तर अजून नेले नाहीत शॉपला, इथंच आहे आणि ट्रफल इथं आहे. आणि जे आत्तापर्यंत तुम्ही पाहिले बारा दुपारी आणि त्यानंतर दोन दिले, चौदा नेले आणि हे तीन आहेत, म्हणजे जवळपास सतरा केक आजही झाले. आज माहीत नाही का पण थोडेसे पाय दुखत आहेत, शक्यतो नाही दुखत बरं का रोज, पण आज माहीत नाही का. असो, आता थोडंफार असं तसं होणारच. <laughs> तर आता पुन्हा काहीतरी स्वयंपाक बनवावा लागेल, कारण आज दुपारी तुम्ही पाहिलं असेल तर वडापाव खाऊन दिवस काढलेला आहे आज. ॲक्च्युली काही नाही असं नाही, पण वेळ नव्हता स्वयंपाक बनवायला. आणि जर तसं अगोदर माहीत असतं तर मग मी मावशींनाही सांगते, आमच्या ज्या काम कामवाल्या मावशी आहेत तर ते टिफिन देतात, पण म्हणजे बाकीच्यांना देतात, मी कधीतरी त्यांना सांगतेच. पण आज खूप उशिरा असं वाटलं की आणि एक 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 ऑर्डर येत राहिली आणि नंतर मग आणि बरेच दिवस झाले वडापावही खाल्ला नव्हता, तर खाल्ला आज वडापाव. पण वरदला वडापाव नाही आवडत, तर वरदला मी भात होता तर तो फ्राय करून दिला.
सो I think या व्हिडिओचा इथे एंड करते. बॉक्स बनवायचे आहेत मला, कारण ते दोन जे केक आहेत ते पॅक करून द्यायचे. व्हिडिओ एंड नाही करत, पुन्हा बोलूया. तर आता इथे दोन्हीही जे आपले दीड दीड किलोचे केक होते ते रेडी झालेले आहेत आणि छान असे पॅकिंग सुरू आहे. दीदीने पॅकिंग केलेत. इकडे राहून लावून एक स्टिकिंग. तर या पद्धतीचे दोन्हीही केक्स आहेत आणि आज बरेच नाही नाही म्हणता बरेच केक झाले. तर चला आता या व्हिडिओचा इथेच एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.